नमस्कार, Rp Recipe मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गवारीची भाजी. आपण इथे गवार स्वच्छ धुवून बारीक मोडून घेतलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात.
आपण गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे. इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे होईल इतकं तेल. आपल्याला आता तेलसुद्धा चांगलं तापवून घ्यायचं आहे. गवारीची भाजी बनवताना आपल्याला गॅस पूर्णपणे स्लोच ठेवायचा आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे पाव चमचा होईल इतकं जिरा आणि सोबतच दोन कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला पूर्णपणे लालसर आणि नरम होईपर्यंत चांगले अलटीपलटी करून एकजीव करून शिजवून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला शिजवताना सुद्धा गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि कांदा आपल्याला पूर्णपणे लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपण कांदा मस्तपैकी असं शिजवून घेऊयात. कांदा शिजवताना ना आपण कांदा लवकर शिजावा आणि तो खाली करपू नये म्हणून त्यामध्ये पाव चमचा होईल इतकं मीठ टाकून घ्यायचं, कारण मिठीमुळे आपला कांदा लवकर शिजतो सुद्धा आणि खाली करपत सुद्धा नाही. कारण कांद्यामध्ये जेव्हा आपण मीठ टाकतो ना तेव्हा कांदा आपला नरम होऊन जातो. इथे आपला आता कांदा सुद्धा मस्तपैकी असं नरम झालेला आहे. आपल्याला कांदा फक्त पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. पहा, इथे मस्तपैकी असा आपला कांदा सुद्धा लालसर आणि शिजलेला आहे. खरपूस लाल रंग येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण त्यामध्ये आपण सोबतच घेणार आहोत बारीक चिरलेली मिरची, कारण आपल्याला कांद्यासोबत मिरचीसुद्धा चांगली शिजवून घ्यायची आहे. आपण आता मिरचीसुद्धा कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. इकडे आपला आता कांदा आणि मिरचीसुद्धा चांगली शिजलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा होईल इतकी हळद. आपण ह्यामध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे, कारण आपण हळदीवरची गवारीची भाजी बनवणार आहोत, त्यामुळे आपण इथे हळदीचं प्रमाण जरा जास्तीचं घेतलेलं आहे. आता हळदसुद्धा आपण कांदा आणि मिरचीमध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. हळद मिक्स करून झाली ना की आपण बारीक चिरलेली गवार आणि सोबतच आपण बटाटा घेतलेला आहे. गवारीमध्ये जेव्हा बारीक चिरलेला बटाटा असतो ना त्या गवारीच्या भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे बटाटा घेताना एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता आपण कांदा आणि मिरचीमध्ये बारीक चिरलेला गवार आणि बारीक चिरलेला बटाटासुद्धा मिक्स करून घेऊयात. काही माणसं गवारीची भाजी मिरचीवर सुद्धा करतात, त्यामध्ये अजिबात कांदा घेत नाहीत, पण जेव्हा आपण गवारीची भाजी करतो ना त्यामध्ये कांदा घेतो ना तेव्हा खूप चांगली चव येते. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशी भाजी नक्की एकदा ट्राय करून पहा. आता आपण भाजी मस्तपैकी तेल आणि कांद्यामध्ये आलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे भाजी आपली कांद्यामध्ये एकजीव होऊन जाईल.
इथे आपली आता मस्तपैकी गवारीची भाजीसुद्धा अलटीपलटी करून झालेली आहे. गवारीची भाजी बनवताना पूर्णपणे आपल्याला गॅस स्लो करूनच घ्यायचा, म्हणजे आपली चांगली भाजी शिजते आणि बटाटासुद्धा मस्त शिजतो. आता आपण ह्यावर वाफवण्यासाठी म्हणजे भाजी पटकन शिजावी म्हणून वाफेवर पाणी ठेवलेलं आहे ताटामध्ये. पाच मिनटं आपण आता वाफेवरती भाजी चांगली शिजवून घेऊयात. वाफेवरती पाणी ठेवलं ना की भाजी मस्तपैकी अशी नरम होते आणि बटाटासुद्धा लगेच शिजतो. त्यासाठी आपल्याला वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली इथे आता पाच मिनटंसुद्धा झालेले आहेत. आपण आता वाफेवरचं ताट काढून घेतलेलं आहे आणि इकडे आपली आता भाजीसुद्धा मस्तपैकी शिजलेली आहे. त्यामध्ये आता आपण परत एकदा भाजी अलटीपलटी करून घेऊयात, कारण वाफेवरती भाजी ठेवली ना की एक साईड लगेच खालची शिजून जाते. त्यामुळे आपण परत एकदा अलटीपलटी करून पाच मिनिटासाठी वाफेवर पाणी ठेवून घेऊयात. वाफेवर आपल्याला पाणी दोन वेळा ठेवायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड चांगलं शिजून जातील. आपण आता वाफेवरचं पाणी काढून घेतलेलं आहे. पहा, मस्तपैकी अशी आपली इथे दोन्ही साईडून पूर्णपणे गवारीची भाजी शिजलेली आहे. आपण आता बटाटसुद्धा शिजला आहे का ते पाहून घेऊयात. इथे आपला बटाटसुद्धा मस्तपैकी शिजलेला आहे आणि गवारीची भाजीसुद्धा म्हणजे गवारसुद्धा पूर्णपणे शिजलेली आहे. मस्तपैकी आता आपण ह्याला अलटीपलटी करून घेऊयात. आपण भाजी तर आता अलटीपलटी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ आपण कांदा शिजवताना सुद्धा घेतलेलं, त्यामुळे भाजी झाल्याच्या नंतर आपण भाजी टेस्ट करून घ्यायची आणि त्यानुसारच आपण चवीपुरतं त्यामध्ये मीठ मिक्स करून घेणार आहोत. इथे मीठसुद्धा आपण मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला अजून चांगली चव यावी म्हणून आपण त्यामध्ये घेणार आहोत बारीक वाटण केलेलं, म्हणजे आपलं शेंगदाणे असतात ना, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे आपण. जसं आपण खिचडीमध्ये वापरतो ना तसंच भाजीमध्ये सुद्धा आपल्याला शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. भाजीला खूप छान अशी चव येते. इथे आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी करून पहा, खूप छान चव येते. सोबतच आपण इथे ओलं खोबरं घेणार आहोत. ओलं खोबरं आपण पेस्ट न करता खिचून घेतलेलं आहे, म्हणजे खिचून घेतलेलं जो खोबरं असतं त्याच्यामुळे खूप चांगली चव येते. शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं दोन्हीसुद्धा नक्की भाजीमध्ये वापरून पहा, खूप मस्त भाजीची चव येते. आपलं आता इथे खोबऱ्याचं किससुद्धा भाजीमध्ये मिक्स करून झालेला आहे. पूर्णपणे आपल्याला भाजीमध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता पाच मिनिटं अशीच भाजी शिजवून घेऊयात झाकण न ठेवता. दिसायला सुद्धा भाजी खूप छान दिसते आणि वास सुद्धा खूप छान सुटलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा मिक्स करू शकता.
इथे आपली आता मस्तपैकी भाजी तर तयार झालेली आहे. फक्त आपल्याला ती पाच मिनटं स्लो गॅसवरच शिजवून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं यांची सर्व चव आपल्या भाजीमध्ये मिक्स होईल. इथे आपली मस्तपैकी अशी गवारीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.